प्रत्येक वर्षी 500 महिला बचत गट. तुमच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 2500 महिला बचत गटांना तुम्ही रोजगार देण्याची योजना तयार करा आणि या ठिकाणी उद्योजकाला जोडून देण्याचं काम करा. 25,000 महिलाच्या हाताला रोजगार द्यायचा आहे. एकीकडे महिला बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला महिलांना रोजगार द्यायचा आहे आणि दुसरीकडे या महाराष्ट्राला मजबूत करण्यासाठी काम करायचं आहे.
मी मेघनाताई, प्रत्येक वर्षी 500 महिला बचत गट. तुमच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 2500 महिला बचत गटांना तुम्ही रोजगार देण्याची योजना तयार करा आणि या ठिकाणी उद्योजकाला जोडून देण्याचं काम करा. 25,000 महिलाच्या हाताला रोजगार द्यायचा आहे. एकीकडे महिला बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला महिलांना रोजगार द्यायचा आहे आणि दुसरीकडे या महाराष्ट्राला मजबूत करण्यासाठी काम करायचं आहे. आज बघा, आपल्या घरी जे वीज येते ना, हे वीज आमच्या नागपूरवरनं येते. मी ज्या गावात राहतो कोराडीला, तिथून वीज येतं. नागपूर ऊर्जामंत्री आपल्या मेघना दिदी ऊर्जा राज्यमंत्री आहे. आज बघा, कोळशावरची वीज 8 रुपये रेटनी तयार होते. 8 रुपये रेटची वीज मध्यमवर्गीय गरीब माणूस, 8 रुपये रोजची, 8 रुपये युनिटची वीज मध्यमवर्गीय गरीब माणूस हा त्या ठिकाणी पूर्ण घेऊ शकत नाही. आणि पुढच्या 5 वर्षांनी विजेचे रेट वाढणार आहे, कोळशाचे रेट वाढणार. कोळसा जसा जसा रेट वाढतो, कोळसाचा रेट वाढला का विजेचे रेट वाढतात, कारण वीज कोळशावर तयार होते. बंधू भगिनींनो, माननीय देवेंद्र फडणवीसजींनी ठरवलं आहे की आता जे वीज आहे ती 8 रुपये आहे आणि 2029 मध्ये जेव्हा मेघनाताई मत मागायला येईल, ही वीज 12 रुपये राहणार आहे. 12 रुपये रेटची वीज परभणीला परवडणार नाही. आणि म्हणून माननीय देवेंद्रजींनी, माननीय मेघनाताईंनी या राज्यामध्ये मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना आणली. 35,000 मेगावॉट वीज प्रकल्प त्या ठिकाणी टाकतो आहोत आपण आणि सूर्यप्रकाशावर वीज तयार होणार आहे. सूर्यप्रकाशावर वीज तयार होणार आणि सूर्यावरचा विजेचा रेट, सूर्यप्रकाशावरच्या विजेचा रेट हा 2 रुपये 80 पैसे आहे. 2 रुपये 80 पैसे आहे. 2 रुपये 80 पैसे सूर्यप्रकाशावरची वीज तयार होणार. मग 12 रुपयाची कोळशाची वीज घेण्यापेक्षा आपल्या लोकांना खऱ्या अर्थाने 35,000 मेगावॅट जे आपण 4 वर्षात पूर्ण करतो आहे, 2029ला जेव्हा आम्ही कमळाला मत मागायला येऊ तेव्हा आपल्या राज्यामध्ये 12 रुपयाची वीज परभणीला नाही तर आम्ही 6 रुपयामध्ये वीज देण्याचा निर्णय परभणीमध्ये केला आहे. 6 रुपयामध्ये एक कमळाचं मत, 6 रुपयात वीज देण्याचा निर्णय केला. आणि आता तर हे जे निवडणूक आहे, आमच्या सर्व उमेदवाराला विनंती आहे की तुम्ही निवडून आल्यानंतर 100 युनिट वीज वापरणारा ग्राहक 100 युनिट वीज वापरणारे 70% लोक बसले या ठिकाणी, 100 युनिटच्या वर वापरत नाही. या सर्व ग्राहकाची यादी तयार करा आणि तुम्ही आपल्या आपल्या वार्डात फिरा. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचे फॉर्म भरा. मेघनाताई मंत्री आहे, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा फॉर्म भरा. या परभणीमध्ये जेवढे 100 युनिट वीज वापरतात त्यांच्या घरावर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचं 30,000चं सूर्यघर लावून देण्याचा निर्णय सर्व नगरसेवकांनी यादी तयार करा आणि 30,000चं सूर्यघर तुमच्या घरावर लावून द्यायचं आहे, जेणेकरून 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही, 15 वर्ष घरी विजेचं बिल येणार नाही. हा निर्णय आपल्याला परभणीमध्ये करायचा, विकसित परभणी करायची आहे. बंधू भगिनींनो, विकसित परभणीमध्ये रस्ता, वीज, पाण्यासह झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या गरजा पूर्ण करायचा आहे. या दीपावलीमध्ये बघितलं असाल, या राज्यामध्ये 6 लाख कोटी, या देशामध्ये 6 लाख कोटी रुपये खरेदी विक्री झाली. माननीय पंतप्रधान मोदीजींनी, जगातल्या कुठल्याही देशाने हा निर्णय केला नाही, पण माननीय मोदीजींनी केला. आपल्या देशामध्ये जे जीएसटीचा रेट कमी झाला, या दीपावलीमध्ये 27 रुपये कमी केले. 27 रुपये, 100ला 27 रुपये कमी करण्याचं काम, 100 रुपयाला 27% टॅक्स माफ करण्याचं काम माननीय पंतप्रधान मोदीजींनी केलं आहे. या दीपावलीमध्ये 27% रेट जीवन ज्या गरीब माणसाचे, मध्यमवर्गीय माणसाचे कमी झाले. बंधू भगिनींनो, मी ज्या खात्याचा मंत्री आहे, मला राज्याचा महसूल मंत्री म्हणून जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी देवेंद्रजींनी देताना मला सांगितलं आहे की या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी माझी आहे. एकीकडे पोलिसांची जी जबाबदारी आहे जनतेच्या जीवाचं रक्षण करणे, हे गृह खात्याची जबाबदारी आहे, होम डिपार्टमेंटची आहे. आणि तुमच्या मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्र्याची आहे. मेघनाताई, मी परभणीला 3 महिन्यांनी पुन्हा येईल आणि परभणीचे जेवढे लोक सरकारी जागेवर, महानगरपालिकेच्या जागेवर आणि जे खाजगी जागेवर आहे पण त्यांचं PR card तयार झालं नाही, त्या सर्वांचे PR card, त्या सर्वांचे पट्टे वाटप, त्या सर्वांचा कबाला वाटप, त्या सर्वांचे या ठिकाणी मालकीचे मालमत्ता देण्याची जबाबदारी ही माझी आहे. काळजी करू नका. या खात्याचा मंत्री मीच आहे, माझ्या सहीने मंजुरी होणार आहे. परवा मी निजामकालीन जागा, निजामाच्या अंडरमध्ये असलेल्या जागा सर्व घरांना मोफत देऊन दिल्या. विधानसभेत कायदा पारित केला, इनाम जमिनी संबंधी कायदा पारित केला. आणि आता परभणीमध्ये मी सांगतोय, आपल्या महानगरपालिकेचे नगरसेवक निवडून आला, पहिला ठराव करा, जेवढ्या जागा आहेत त्या जागेचे सर्वे नंबर लिहा, जागेची मालकी लिहा. कुठं महानगरपालिका असेल, कुठं निजाम असेल, कुठं त्या ठिकाणी सरकारी जागा दाखवल्या असेल. मी तुम्हाला वचन देतो, पुढच्या 3 महिन्यामध्ये परभणीमध्ये जेवढे काही सरकारी जागेवर जे मालमत्ता कर नाही आहे, मालमत्ता नाही आहे, सर्व जमिनीचे PR card देऊन तुमच्या मालमत्ता फ्री होल्ड करून देण्याची जबाबदारी, मालमत्ता फ्री होल्ड करून देण्याची जबाबदारी ती माझी आहे, माझ्या अधिकारात आहे. मेघनाताई, जेवढे घरं आहेत परभणीमध्ये, जेवढे घरं आहेत, आणि आता तर मी परभणीमध्ये, तुम्ही ठराव करा निवडून आल्यावर, परभणीला नक्षा योजना द्या. नक्षा, नक्षा म्हणजे प्रधानमंत्री नक्षा योजना आली आहे. प्रधानमंत्री नक्षा योजनेमध्ये हे परभणी शहर घेतल्यानंतर या परभणी शहरावरनं मी विमान उडवणार आहे. हे इंडिगोचं नाही, एअरलाईनचं नाही, आमच्या खात्याचं विमान आहे. 1 मीटर बाय 1 मीटरचं. तुमच्या घराहून फिरेल. तुमच्या घराचा प्लॉट किती आहे, तुमच्या घराची उंची किती आहे, तुमच्या घराची लांबी किती आहे, तुमच्या घराची रुंदी किती आहे, किती स्क्वेअर फीट प्लॉट आहे, किती घर आहे, सरकारी मोजणी करून, सरकारची मोजणी करून तुमच्या घराची, तुमच्या घर हे गुगलवर, आयक्लाउडवर टाकून तुम्हाला घरी बसल्या तुमच्या घर नाव टाकता बरोबर तुमच्या घराचं संपूर्ण डॉक्युमेंट तुमच्या मोबाईलवर आलं पाहिजे, अशी नक्षा योजना आपण करतोय. नक्षा योजना करतोय. या नक्षा योजनेमध्ये परभणीमधला एकूण एक घर, सरकारी घर, खाजगी घर, या ठिकाणी मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे, या सर्व बिल्डिंगची मालमत्ता, या बिल्डिंगचं मालमत्तेचं भूमी अभिलेख मी करून देणार आहे. इंग्रजाच्या काळात झालं होतं, मग भूमी अभिलेख झाला नाही. 500 वर्षानंतरही आपला पळनातू बघितलं पाहिजे की माझ्या आजोबाचं, माझ्या पंजोबाचं भूमी अभिलेख झालं होतं आणि चंद्रशेखर बावनकुळे तेव्हा मंत्री होते, देवेंद्र फडणवीस सरकार होतं, देवेंद्र फडणवीस सरकार आणि आमच्या मेघनाताईंनी हे करून दिलं होतं. हे 500 वर्षानंतरच्या पिढीलाही कळलं पाहिजे. बंधू भगिनींनो, पण हे करण्याकरता 4000 रुपये खर्च आहे प्रति घराला, प्रति घर 4000 रुपये खर्च आहे. पण आता तुम्ही मेघनाताई पालकमंत्री आहे, महिला पालकमंत्री आहे आणि म्हणून मेघनाताई काळजी करू नका, एकही पैसा न घेता आपण परभणीच्या सर्व घरांचं नक्षा स्कीममध्ये एक कमळाचं वोट, एक कमळाचं मत, PR कार्डचा निर्णय, एक कमळाचं मत, नक्षा योजनेचा निर्णय, एक कमळाचं मत, पंतप्रधान सूर्यघर योजनेचा निर्णय, एक कमळाचं मत, 124 योजनाचा निर्णय आपलं मत करणार आहे.
विकासाची चार चाकाची गाडी आहे. किती चाकाची गाडी आहे विकासाची? परभणीकर बोलत का नाही? एवढ्या दुरून आलो, 800 किलोमीटर दुरून. विकासाची गाडी किती चाकाची आहे? बाहेर गाडी किती चाकाची उभी आहे? परभणीच्या महानगरपालिकेसमोर विकासाची चार चाकाची गाडी उभी आहे. एक चाक पंतप्रधान मोदीजींच्या 55 योजनेचा आहे, एक चाक देवेंद्र फडणवीसजीच्या 48 योजनेचा आहे, तिसरं चाक माननीय नितीन गडकरीच्या माध्यमातून परभणीमध्ये उड्डाणपूल बांधण्याचं, परभणीचे रस्ते करण्याचं, इंटिग्रेटेड प्लान तयार करण्याचं नितीन गडकरीचं तिसरं चाक आहे आणि चौथं चाक आमच्या मेघना दिदीचं आहे. चार चाकाची विकासाची गाडी उभी आहे आणि या गाडीला आता पेट्रोल लागणार आहे. लागेल का नाही पेट्रोल? विकासाची गाडी तर उभी आहे, त्या गाडीचं पेट्रोल टाकण्याकरता मी आलो आहे. ही गाडी विकासाची गाडी हे नगरसेवक निवडून आल्यानंतर 100च्या स्पीडनं परभणीतून निघाली पाहिजे. निघाली पाहिजे की नाही निघाली पाहिजे? परभणीकर सांगा, निघाली पाहिजे की नाही? 100च्या स्पीडने चालली पाहिजे का नाही? मग या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर ठरवा लागणार आहे पण 15 तारखेला. कोण राहणार आहे विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर? विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण राहणार आहे? विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण सांगा मागे जोरात हातवर करून. या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती महापौर बनणार आहे. तो विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर राहणार आहे. आणि हे सर्व पॅसेंजर बसणार आहे नगरसेवक. नगरसेवक सर्व बसून ही गाडी मंत्रालयामध्ये येईल. मंत्रालयामध्ये आल्यावर पहिल्या मजल्यावर माझं ऑफिस आहे. या सर्वांसोबत जाऊन पहिल्या मजल्यावर माझ्याकडे येतील, चहा पाणी घेतील आणि माझ्यासोबत सहाव्या मजल्यावर मेघनाताई सोबत येतील. सहाव्या मजल्यावर, सहाव्या मजल्यावर कोण बसतात? सहाव्या मजल्यावर कोण आहे? मी तुम्हाला वचन देतो, देवेंद्रजींनी वचन दिला, मी वचन देतो, आम्ही नागपूरकर आहोत दोघे, चिंता नका करू. देवेंद्रजींनी सांगितलं, मी सांगितलं, तुमच्या परभणीला जे जे वचन आम्ही दिलेले आहेत ते वचन पूर्ण करण्याकरता जेवढा निधी लागेल तेवढा निधी माननीय मुख्यमंत्र्याकडे आणून देण्याकरता मी सुद्धा परभणीच्या विकसित परभणी करता सहभागी होईल. मी सुद्धा सहभागी होईल. मी पार्टीचा अध्यक्ष राहिलेलो आहे, आपले कार्यकर्ते आहेत. बंधू भगिनींनो, खरं तर आपल्याला विकसित परभणी करायची आहे. महानगरपालिकेचा महापौर भारतीय जनता पार्टीचा करायचा आहे. आज बघा, मी रात्री नांदेडला होतो, सकाळी लातूरला गेलो, आता परभणीला आलो, काल पुण्याला होतो, 1200 किलोमीटर फिरून परभणीत आलो आहे.
मग माझं एक काम कराल का? मी तुम्हाला PR card करून देणार, तुमचं शहर नक्षामध्ये घेणार, तुम्हाला मुख्यमंत्र्याकडे घेऊन जाणार. माझं एक काम तुम्ही कराल का? एवढं काम मी करणार, तुम्ही माझं एक काम नाही ऐकणार? आमच्या लाडक्या बहिणी तुम्ही ऐकाल का? एक काम ऐकाल का? तिकडं तिकडं मागचे भाऊ जरा हात वर करून सांगा, माझं एक काम कराल का? पक्क कराल? ऐकाल? सांगू? सांगू? मग 15 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. 15 तारखेला सकाळी लवकर झोपून उठा आणि आपला परिवार आणि आपल्या आजूबाजूचे 10 परिवार, किती परिवार? आपला परिवार बघा, माझे एक वाक्य लक्षात ठेवा, मी सांगतोय ते. तुम्ही मला हो म्हटलाय, नागपूरची खोटं नाही बोलायचं. तुमचा परिवार आणि तुमच्या बाजूचे आजच यादी तयार करून घ्या. तुमचा परिवार आणि 10 परिवार घेऊन कुठे जाल? नागपूरला या. आई महालक्ष्मीचं जगदंबेचं सुंदर मंदिर नागपुरात आहे, काळजी करू नका. तुम्ही या नागपूरला, मेघनाथ यांना सर्वांना घेऊन या. पण 15 तारखेला नका येऊ ना, तुम्ही चालले नागपूरला. कुठं जाल? कुठं जाल तुम्ही 15 तारखेला? 15 तारखेला 10 परिवार घेऊन मतदान केंद्रावर जा. तुम्हाला मशीनवर 4 कमळ दिसतील. किती कमळ दिसतील? किती कमळ दिसतील? मागच्या लाडक्या बहिणी किती कमळ दिसतील? 4. इतक्या जोराने बटन दाबा, फक्त बटन तोडू नका. नाही हे लोक ओरडतील, कशाला बावनकुळे साहेबांनी काही सांगून गेले. इतक्या जोराने बटन दाबा की भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाला एवढी ऊर्जा मिळेल, एवढी ऊर्जा मिळेल की 5 वर्ष तुमच्या मताचं कर्ज घेऊन आमचा कार्यकर्ता रात्रंदिवस काम करेल. मताचं कर्ज द्या. मताचं दान घेऊन पडून जाणारे लोक आहेत, तुम्ही मताचं कर्ज मागा आणि मताचं कर्ज 5 वर्ष इमानदारीनं हा जाहीरनाम्याप्रमाणे काम करून जनतेच्या मताचं कर्ज आपण या ठिकाणी इमानदारीनं परत करण्याकरता काम करू. कोण कोण घेऊन जाण 10 घरं? 10 घरं कोण कोण नेणार आहे? ताई तुम्ही जरा जमत का लोकांची? आजूबाजूच्या लोकांशी जमत नाही का तुमचं? जमतं ना? पक्का ना? तुमचा हात वर नव्हता म्हणून म्हटलं. कोण कोण घेऊन जाल 10-10 घरं? 10-10 परिवार कोण कोण घेऊन जाल? मी बघा, ज्याचे हात खाली आहे ना ते समजीन त्यांच्या गावात जमत नाही, त्यांच्या आजूबाजूशी जमत नाही. घेऊन जा ना 10 घरं. तुम्ही 10 घरं घेऊन जा. तुम्ही 15 तारखेपर्यंत 10 परिवार सांभाळा. तुम्हाला 5 वर्ष सांभाळण्याची जबाबदारी आमच्या लोकांची आहे, आमच्या लोकांची आहे, आमच्या लोकांची आहे. काळजी करू नका.
दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजन तर केलं असाल, दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजन झालं असाल, केलं का नाही? पक्क. वेगवेगळ्या धर्माचे लोक त्यांनी आपल्या धर्माची पूजापाठ केली असेल, पण आपण दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजन केली का? तुम्ही बघितलं असाल, जर इमानदारीनं लक्ष देऊन महालक्ष्मी पूजा केली असाल इमानदारीनं, पती पत्नीसोबत, आई वडिलासोबत, आई महालक्ष्मी कशावर होती? आई महालक्ष्मी कशावर होती? आई महालक्ष्मी कमळावर होती. आपल्या घरची लक्ष्मी ही कमळावर होती, महालक्ष्मी कमळावर होती, तर परभणीच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा कमळावरच येणार आहे, कमळावरच येणार आहे. बंधू भगिनींनो, आजपासून कामाला लागा. प्रचंड प्रचंड मतदान, प्रचंड प्रचंड उत्साह आपण तयार करा. आणि माझी विनंती तुम्ही सर्व मान्य केला असेल तर दोन्ही हात वर करून सांगा, मान्य केली आहे ना? मान्य केली आहे ना? भारत माता की, भारत माता की, भारत माता की. खूप खूप धन्यवाद. या उमेदवार.